नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा chota pudari ghanshyamdarode. मित्रांनो, उद्या माझ्या मित्राचा म्हणजे पवन चौरेचा वाढदिवस आहे. पवन बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र कसा असावा तर तुझ्या सांगून दोस्ती निभावं लागते, कारण तुझ्यासारखा दोस्त भेटणे ही भाग्याची गोष्ट आहे बाबा. कारण मित्र हा वणव्यामध्ये गारव्यासारखा, पण तू काही माझ्या सुखादुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहतो. जितका एखाद्यासाठी सक्का भाऊ करणार नाही तितका तू करतोस. त्यामुळं पवन बाळा, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना माझ्यासारख्या माणसाने काय शुभेच्छा द्यावा, कारण आपलं वाढदिवसासाठी शुभेच्छा नाही तर कायम तुला सोबत घेऊन चालणारे, कायम तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे. आई जगदंबे चरणी एकच प्रार्थना करेन, माझ्या पवन दादाला उदंड असा आयुष्य लाभो, त्याच्या आयुष्यात सगळ्या स्वप्न, करिअर सगळं पूर्ण हो. ज्या ज्या त्याच्या इच्छा आहेत त्या त्या इच्छा त्यांनी पूर्ण करोत. आणि त्या इच्छेसाठी मी जर उभा राहिलो तर माझी गरज लागली तर नक्की मी त्याच्या इच्छा पूर्ण करेन. आणि पवन दादा, या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना एकच सांगेन, जशी तू इथून मागेही माणसं जपलेस तसेच इथून पुढेही जप. ह्याच तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच उद्या एक तुझ्यासाठी खूप जबरदस्त प्लॅनिंग बनवलेला आहे, तो काही मी सांगणार नाही. पण पवन चौरे बाळा, तुला वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा. आणि तो अजून एक गोष्ट सांगायची मला की बिग बॉसच्या घरात असताना जो काही माझ्यासाठी मेहनत घेतली, जे काही मी बिग बॉसच्या घरात 7-7 आठवडे राहिलो केवळ तुझ्या मैत्रीसाठी आणि तो कायम मला सपोर्ट केल्यामुळं मी टिकलो. जनतेचे तर आशीर्वाद होतेच, पण माझा ग्राउंड लेवलला माझा मित्र किती माझ्यासाठी वोटिंगला पळत होता हे मला सगळं माहिती आहे. त्यामुळं तुझे मनापासून आभार मानतो आणि तुला वाढदिवसाच्या पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा.